भाजपचे नेते आमदार आशीष शेलार यांनी म्हटलंय. नागरिकत्व सुधारना विधेयक देशासाठी आवश्यक असल्यानं शिवसेनेनं मूळ बाणा दाखवावा, कोणाला घाबरू नये असा टोलाही शेलार यांनी लगावला.
भाजपचा शिवसेनेवर तडजोड बाण. शिवसेनेनं मूळ बाणा दाखवावा, सरकार वाचवण्यासाठी तडजोड करू नका. तडजोड बाणानं महाविकास आघाडीत भूकंप. शिवसेना भाजपमधला सत्तेसाठीचा जोरदार राजकीय संघर्ष राज्यानं पाहिला. मात्र आता सत्ता संघर्षानंतर भाजपनं तडजोडीची भूमिका घेतली आहे. नागरिकत्व सुधारना विधेयक मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी स्वीकारावं असं आवाहन आशीष शेलार यांनी केलंय. सरकार वाचवण्यासाठी देशहित बाजूला ठेवू नका. नागरिकत्व सुधारना विधेयक अंमलबजावणी देशासाठी आवश्यक आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत शिवसेनेचं महाराष्ट्रात सरकार आहे, त्यामुळे राज्यातील सरकार वाचवण्यासाठी शिवसेनेनं तडजोड करू नये अशी भूमिका भाजपनं घेतली आहे.
केवळ सरकार वाचवणं एवढंच जर भूमिका असेल तर आज मी मुद्दामून या ठिकाणी स्पष्ट करतो, राजकीय काही तडजोड करायची लागली, सहकार्य करावंसं लागलं तर भारतीय जनता पार्टी त्याचा नक्की विचार करेल. तुमच्या सरकारच्या मोहामध्ये देशहित आडवं आणू नका. देशहितासाठी भारतीय जनता पार्टी राजकीय तडजोड किंवा सहकार्याची भूमिका सुद्धा घेईल. त्याची आवश्यकता असेल तर अतिशय प्रेमाने आम्ही ते करू.
नागरिकत्व सुधारना विधेयक देशासाठी आवश्यक असल्यानं शिवसेनेनं आपला मूळ बाणा दाखवावा, कोणाला घाबरू नये असा टोला आशीष शेलार यांनी लगावलाय.
आज कदाचित सरकारच्या भीतीपोटी जर शिवसेना हे करत असेल तर शिवसेनेने आपला मूळ बाणा दाखवावा, कोणालाही घाबरण्याची गरज नाही. ही जी त्यांची कार्यपद्धती आहे त्याचा त्यांनी परिचय द्यावा.
शिवसेनेनं भाजपच्या तडजोडीच्या ऑफरला अर्थ नसल्याचं सांगितलंय. पुलाखालून आता खूप पाणी वाहून गेलंय. महाविकास आघाडीमध्ये सगळं सुरळीत चालू असल्यानं आग लावण्याचं काम आता भाजप करत असल्याची टीका शिवसेनेनं केली आहे. भाजपनं काँग्रेसच्या भारत बचाव आंदोलनावर सुद्धा टीका केली आहे. देशात घुसलेल्या घुसखोरांना वाचवा ही काँग्रेसची भूमिका असून सुरू केलेलं आंदोलन नौटंकी असल्याची खिल्ली शेलार यांनी उडवली आहे.
आंदोलनाला नाव काही देवत, पण त्यांचा घोषणा आणि कार्यक्रम काँग्रेसचा दिल्लीपासून जो चालू आहे तो नागरिकत्व सुधारणा विधेयकाला विरोध करून भारतातील बांगलादेशी, भारतातील पाकिस्तानी घुसखोरांना वाचवा अशा पद्धतीचा आहे. आणि त्यामुळे काँग्रेसच्या या नौटंकीला देशातील नागरिक त्या ठिकाणी समर्थन देणार नाहीत.
शिवसेना भाजपमधल्या संघर्ष राज्यानं पाहिलाय. आता भाजपनं मात्र वेगळा पवित्रा घेतलाय. शिवसेनेनं बाणा दाखवावा असा बाण सोडून भाजपनं तडजोडीचा रामबाणही भात्यातून बाहेर काढलाय. आता भाजपचा हा तडजोड बाण शिवसेनेला घायाळ करणार का याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. प्रशांत बाग, News18 Lokmat.